कहीं सफर है, कहीं रास्ता है मंजिल का। कहीं सफर है, कहीं रास्ता है मंजिल का। ये रात दिन की घुटन क्यों अजाब है दिल का। कहीं सफर है, कहीं रास्ता है मंजिल का.
तुमच्याकडून हे घर तर सांभाळलं जात नाहीये, लागलात माझ्या कपड्यांची काळजी करायला. तुम्हाला तर इतकं सुद्धा माहीत नाहीये की मी कुठल्या प्रसंगी काय घालणं पसंत करतो. मी मीटिंगला चाललोय, कुठल्या डिनर पार्टीला नाही.
अहो, मी फक्त बघत होते. तुम्हाला विचारूनच कपडे काढून ठेवणार होते.
काढत राहा तुम्ही, काढत राहा. सरका. कोण?
रामसन, बूट पॉलिश करून आणले आहेत.
दे माझ्याकडे दे. कुठे ठेवू?
माझ्या डोक्यावर. बुटांना बुटांच्या जागेवर ठेवा.
ठीक आहे.
निघा आता, मला कपडे बदलायचे आहेत.
आता काय?
ते श्यामली लहान आहे अजून, नादान आहे. तिला माफ करा प्लीज.
कुणा कुणाला माफ करत राहू? हा, तुम्हाला माहित नाही माझ्या आतल्या आत किती चिडचिड होत असते ते. तुम्हाला घटनेचं गांभीर्य कधी कळणार आहे? आज ती मुलगी त्या मुलाला ज्याला तुम्ही नाही ओळखत, ज्याला मी नाही ओळखत, बेस्ट फ्रेंड म्हणते. उद्या ती म्हणेल त्याच्यावर प्रेम आहे तिचं, आणि मग वर तोंड करून म्हणेल त्याच्याशी लग्न. ओह गॉड, काय चाललंय हे? काय चाललंय हे?
अहो, मी तिला समजावेन.
मी सांगितल्यावर समजवणार तुम्ही? तुम्ही स्वतः स्वतःचं डोकं का नाही वापरत आहात? ना तुम्ही कुठल्या सामान्य घरातून आलात, ना कुठल्या सामान्य घरात दिलेलं आहे तुम्हाला. समाजात आपलं एक स्टेटस आहे, एक नाव आहे. त्या मुलाचे कपडे पाहिलेत का तुम्ही? भीक मागणाऱ्यांसारखे कपड्याची झोळी, कपड्यांची झोळी लटकवून तो आला आपल्या घरात. आणि तुमची मुलगी, छी, मला तर याविषयी बोलताना सुद्धा लाज वाटतेय. जेव्हा श्यामलीच्या बाबतीत तुमच्याशी डिटेलमध्ये बोलेन तेव्हा तुम्हाला कळेल की मी इतका कठोर का वागतोय ते. निघा तुम्ही, जा इथून.
चहा इथेच पाठवू?
चहा, खूप खूप आभार. मी टोकियोवरून चहा प्यायला इथे आलोय. मला मीटिंगमध्ये जायचं आहे.
मला वाटलं तुम्ही एवढ्या लांबचा प्रवास करून आलात, चहा घेऊन तुम्हाला थोडं रिफ्रेश वाटेल.
मी टोकियोवरून पायी चालत इथे नाही आलोय, विमानातून आलोय. विमानात चहाच्या सोबतच पोटभर जेवण सुद्धा दिलं जातं.
I am sorry. माहीत नाही मी अक्कल कुठे घाण ठेवली.
कलकत्त्याला जाऊ शकलो नाही म्हणून तुमच्या भावाशी बोलणं नाही झालं. फोनवर त्यांच्याशी बोलून घ्याल. ऐका, ड्रायव्हरला सांगाल की तो पोर्चमध्ये गाडी लावेल. मला उशीर होतोय, आता निघा.
साहेब चहा नाही घेणार, ते मीटिंगसाठी चाललेत.
ठीक आहे.
आणि ड्रायव्हरला जाऊन सांगा की गाडी पोर्चमध्ये लावा म्हणून.
सांगते.
Good morning madam.
Good morning. साहेबांच्या सेक्रेटरीकडून ही चूक होईल असं कधी मला वाटलं नव्हतं कबीरजी. साहेबांच्या येण्याचं कळवलं नाहीत.
गोष्ट मॅडम खरं तर अशी आहे, काल मी साहेबांबरोबर टेलिफोनवर जे बोललो तोपर्यंत टोकियोपासून त्यांचं तिकीट कन्फर्म नव्हतं, तर म्हणून मी तुम्हाला त्रास नाही दिला.
मग तुम्हाला कसं कळलं की ते यायला निघालेत?
बस असंच मी तिकडे गाडी घेऊन एअरपोर्टला गेलो. एअर बुकिंगच्या बाबतीत साहेब खूप लकी आहेत.
प्लेननी जेव्हा लँड केलं पाहतो तर ते तिथे होते. नाहीतर कबीर साहनीकडून आजपर्यंत कधी अशी चूक झाली आहे?
मी कधी परत येईन हे कबीर तुम्हाला फोन करून सांगेन. चल Kabir.
Excuse me madam.
Hello Mrini, आज इतक्या दिवसांनी माझी आठवण कशी काय आली?
काय करू वहिनी, घरच्या कामातनं वेळच नाही मिळत.
<chuckles> I like that. किती सहजपणे खरं लपवण्याचा प्रयत्न करतीयेस. आपण दोघी कारण नसताना कुठल्या लढाईत अडकलोय देव जाणे.
नाही नाही, लढाई वगैरे काहीच नाही.
वेडी, कधीपर्यंत सत्यापासून पळायचा प्रयत्न करणार आहेस? माहितीये ना ही लढाईच आहे.